तर आज म्हणजे 27 ऑगस्ट 2025 बुधवारी गणेश चतुर्थी आहे. तर आज गणेश स्थापनाचं शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजल्यापासून ते दुपारी 1:30 पर्यंत आहे. आता सगळ्यांच्या घरामध्ये गणपती बसतो असं नसतं. काही कारण जर कोणाच्या घरामध्ये गणपती बसत नाही तर आपल्या सगळ्यांच्या घरात देवघरमध्ये गणपती असतोच. तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने गणपतीची पूजा करू शकतात. तर त्याच्यासाठी आपण गणपतीची स्थापना ईशान कोपऱ्यामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या जवळ करायची आहे. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपण गणपतीचा अभिषेक करून घ्यायचा आहे, ओम गणपते नमः असं बोलून. त्याच्यानंतर आपण जिकडे गणपतीला बसवणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर लाल वस्त्र टाकायचं आहे, त्याच्यावर थोडीशी तांदूळ टाकायचे आहे, त्याच्यानंतर पाट ठेवायचा आहे. इकडे माझ्याकडे झोका आहे म्हणून मी झोका ठेवला आहे. त्याच्यानंतर विड्याचे पान घ्यायचे आहे, त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे, त्याला हळद कुंकू आणि तांदूळ व्हायचे आहे. त्याच्यानंतर झोक्यावर सुद्धा थोडेसे तांदूळ व्हायचे आहे आणि गणपतीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि नंतर फुल दुर्वा गणपतीला व्हायचे आहे आणि गणपतीला हार सुद्धा घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गणपतीला प्रसाद म्हणून गुळ खोबरं ठेवायचं आहे आणि धूप दीप आणि उदबत्ती लावून देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि आरती सुद्धा करायची आहे. त्याच्यानंतर देवाचे पाया पडून आपण पूजा करताना काय आपलं चुकलं असेल तर त्याची माफी मागायची आहे. अशा प्रकारे एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने आपण गणपतीची स्थापना करू शकतो जर आपल्या घरात देव गणपती बसत नसतील तर. बोला ओम गणपती नमः, गणपती बाप्पा मोरया.